जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, हरे कृष्ण. तर मित्रांनो, आज आपण वक्तृत्व कलेसंबंधात बोलणार आहोत. विषय असा आहे की बऱ्याच मित्रांचे फोन होते, मेसेज होते की सर, आपण नेहमी सांगत असता की भाषण करत असताना सुरुवात, मध्य आणि शेवट हा प्रभावी असला पाहिजे. त्यावेळेस आपण ती सभा, तो कार्यक्रम जिंकत असतो, ते भाषण आपण जिंकत असतो. नाहीतर आपली सुरुवात, मध्य आणि शेवट जर प्रभावी नसेल तर श्रोतृवर्ग आपल्या ताब्यात येत नाही आणि त्यांच्या मनाला ते भिडत नाही, ते भाषण त्यांच्या मनामध्ये ते घर करत नाही, मग ते कंटाळवाणे होऊन जातात श्रोतवर्ग, श्रोते जे ऐकणारे प्रेक्षक आहेत ते. म्हणून सुरुवात ही प्रभावी असली पाहिजे. या विषयावर आज आपण बोलणार आहोत. अनेक जणांचे फोन होते की जर सुरुवातीविषयी काही तुमच्याकडे मार्गदर्शन असेल तर पाठवा. तर आज मी सुरुवात आपल्याला सांगणार आहे, कारण भाषण करत असताना नेहमी सुरुवात ही प्रभावी असली पाहिजे. कारण बघा, एखादा क्रिकेट असतो, क्रिकेट खेळत असताना जर आपली सुरुवात जर दमदार झाली तर ते क्रिकेट आपण जिंकत असतो, तो खेळ आपण जिंकत असतो. तशा प्रकारे ही एक कला आहे आणि ही जर कला म्हणजे भाषण करतानाच आपण जर सुरुवात व्यवस्थित केली, प्रभावी केली, दमदार केली, आकर्षक केली, चित्तथरारक केली, श्रोत्यांना आकर्षित करणारी केली, चित्तवेधक केली, तर आपल्याला आपलं भाषण प्रभावी होतच होतं, परंतु टाळ्याही मिळतात आणि श्रोतृवर्ग आपल्याला विसरत नाही. त्या श्रोत्यांच्या मनावर आपण छाप सोडत असतो. म्हणून सुरुवात ही प्रभावी असली पाहिजे. तर मग अनेक मित्रांचे फोन होते, मेसेज होते की सर, सुरुवातीविषयी काही मार्गदर्शन असेल तर सांगा. तर आज सखोल मार्गदर्शन मी आपल्याला करणार आहे. आपल्याकडे मित्रांनो जर वही आणि पेन असेल तर 100% ती लिहूनच घ्या सुरुवात. जयंतीच्या निमित्ताने बोलायचं असेल, महापुरुषांच्या निमित्ताने बोलायचं असेल, अनेक अशा कार्यक्रमामध्ये जर सुरुवात ती कॉमन सुरुवात म्हणजे सुरुवात अशी आहे, फक्त दशक्रियाविधी आणि वर्षश्राद्ध असेल त्या ठिकाणी फक्त ती सुरुवात करू नका, म्हणजे नाहीतर काही काहींना ते कळत नाही, कुठं पण तीच एकच सुरुवात, तसं नाही. घरामध्ये पण आणि दारामध्ये तीच सुरुवात, तसं नाही. तर सुरुवात ही प्रभावी असली पाहिजे, तेव्हा भाषण आपलं लोकांच्या मनावर घर करत असतं. त्यामुळे सुरुवात चांगली असली पाहिजे. तर सुरुवात आपण त्याचा वस्तुपाठ लगेच आपण लिहून घेऊ. सुरुवातीकडे अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत आई तुळजाभवानी, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक जाणता राजा शिवछत्रपती शिवाजी महाराज, ज्यांनी स्वराज्याचं देखणं स्वप्न आपल्या कुशीमध्ये पाहिलं, अशा राष्ट्रमाता राजमाता मासाहेब जिजाऊ, ज्यांनी ते स्वप्न शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या खांद्यावरती लिलया पेललं, असे स्वराज्याचे धाकले धनी स्वराज्यरक्षक धर्मवीर संभाजी महाराज, ज्यांनी ज्ञानाची गंगा तळागाळापर्यंत पोहोचविली अशा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, ज्यांनी या देशाची घटना लिहिली असे घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांनी आपल्या छत्रपतींचे पोवाडे देशातच नव्हे तर देशाच्या बाहेरसुद्धा गायले असे शिवशाहीर साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे, ज्यांनी या देशाला पहिले आरक्षण मिळवून दिले असे आरक्षणाचे जनक राजर्षी छत्रपती शाहू महाराज, ज्यांनी अनेक अशा नद्यामध्ये घाट बांधले, ज्यांनी अनेक मंदिराचा जीर्णोद्धार केला अशा पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर, ज्यांनी दिवसभर गाव स्वच्छ केला आणि रात्रभर आपलं हृदय स्वच्छ करण्याचं काम केलं असे राष्ट्रसंत संत गाडगे बाबा, ज्यांनी हसण्याच्या खेळण्याच्या बागडण्याच्या वयामध्ये वय वर्ष 16व्या वर्षी ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून ज्ञानेश्वरी लिहून या जगाला दिशा दाखवली असे ज्ञानेश्वर माऊली, ज्यांनी कधीही न भंगणारे अभंग लिहिले असे संत सम्राट जगद्गुरु तुकोबाराय, ज्यांनी पशुमध्ये पक्षामध्ये देव पाहिला. अरे भाकरच घेऊन जाऊ नको तर भाकरीसोबत तुपाची वाटीसुद्धा घेऊन जा असे सांगणारे संत नामदेव महाराज, संत एकनाथ महाराज, संत मुक्ताबाई, संत जनाबाई, संत बहिणाबाई, हे सर्व महापुरुषांच्या, साधू संतांच्या, वीरपुरुषांच्या, लोहपुरुषांच्या, या महामानवांच्या या चरणाशी मी नतमस्तक होतो. या महामानवांना, या साधू संतांना, या महापुरुषांना त्रिवार मानाचा मुजरा करतो आणि माझ्या भाषणाकडे वळतो. या अशी जर आपण सुरुवात केली तर अगदी प्रभावी होईल. मग ती सुरुवात आता व्हिडिओमध्ये नाही, परंतु माईक हातामध्ये आल्यानंतर मग आवाजाच्या चढउतारामध्ये म्हणायचे असते आणि आवाजाच्या चढउतारामध्ये म्हटलं की अगदी प्रभावी होते आणखी. त्यामुळे ही सुरुवात कुठेही चालू शकते. म्हणून ही सुरुवात आपण परत एकदा रिपीट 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 ऐका, जेणेकरून ती आपल्याला लिहून घेता येईल.
त्यामुळे मित्रांनो, ह्या अशी जर सुरुवात आपण केली तर अगदी आपलं भाषण प्रभावी होईल. नंतर मग मध्य, नंतर मग शेवट. मग मध्य कसा करायचा, विषयाला सुसंगत असा मध्य असला पाहिजे. शेवट कसा करायचा हे पण ठरवून करायचं. मग शेवट आपल्याला एखादा शेरशायरी असेल, अभंग असेल, श्लोक असेल, कथा असेल, किस्सा असेल, विनोद असतील, चुटकुले असतील, एखादी सनसनाटी बातमी असेल, उखाणा असेल, सुविचार असेल, याने करायचं की कशाने करायचं हे आपण ठरवायचं असतं. ते ठरवून करायचे असते. सुरुवातही ठरवून करायची असते, मध्यही विषयाला सुसंगत असला पाहिजे आणि शेवटही कशाने करायचं हे आपल्या लक्षात असलं पाहिजे. नाहीतर या गोष्टी आपण लक्षात ठेवल्या नाही तर मग ते भाषणाला उपयोग होत नाही, भाषण प्रभावी होत नाही. भाषण हे आपल्या मनामध्ये अगोदर करायचं आणि मग रणामध्ये करायचं, तेव्हा आपण भाषण जिंकत असतो, सभा जिंकत असतो, श्रोतेही जिंकत असतो. म्हणून आजची बऱ्याच जणांची हे होती, मागणी होती की सर आम्हाला सुरुवात करता येत नाही, भाषण करायला वाटतं का, भाषण केलं पाहिजे किंवा जायला पाहिजे, परंतु सुरुवात नसते. मग उठलं की लगेच रटाळवाणी बोलायचं किंवा काहीतरी रट्टा मारून बोलायचं असं होतं. त्यामुळे काहीतरी एखादी सुरुवात जर असेल तर 100% पाठवा, व्हिडिओद्वारे पाठवा किंवा लिहून पाठवा किंवा व्हॉट्सअपला पाठवा. परंतु आज व्हिडिओच्या माध्यमातूनच मी आपल्यापर्यंत ही सुरुवात पोहोचवण्याचं काम करतो. मित्रांनो, अनेक अशी भाषणाची व्हिडिओ, भगवद्गीतेचे व्हिडिओ, मोटिवेशनल व्हिडिओ, प्रेरणादायी व्हिडिओ, समाज प्रबोधनाचे व्हिडिओ, अनेक व्यवसायविषयक व्हिडिओ, सगळे व्हिडिओ या यूट्यूब चॅनलवरती अवेलेबल आहेत. जशी आपली मागणी असेल तसं तुम्ही मला कमेंटमध्ये सांगत चला, जेणेकरून मला व्हिडिओ बनवायला आणखीन उत्साह मिळेल, मलाही आणखीन त्याच्यामध्ये अभ्यास करायला चालना मिळेल. म्हणून आपल्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवण्याचं मी काम करेल. मित्रांनो, आपल्याला ही सुरुवात जर आवडली असेल तर 100% लाईक करा, इतरांनाही पोहोचवा, जेणेकरून ती सुरुवात जर एखादा जरी विद्यार्थी, एखादा जरी वक्त्याला ती सुरुवात जमली आणि त्यांनी टाळ्या मिळवलं तर ती फिलिंग, त्या भावना त्याच्या वेगळ्या असतील. म्हणून ती सुरुवात त्यालाही पोहोचवा त्यांना, आणि यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अनेक सूक्ष्म विषय, अनेक बारीक सारीक विषयाची माहिती या यूट्यूब चॅनलवरती आपल्याला मिळेल. धन्यवाद. हरे कृष्ण.